जय जय रघुवीर समर्थ. परमहंस परिव्राजकाचार्य सद्गुरु भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज की जय. परमपूज्य सद्गुरु श्री रामचंद्र स्वामी महाराज की जय. पार्वतीपती हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र जोशी महाराज यांनी सन 1978 साली वसंतगड क्षेत्री या आद्यपीठाची स्थापना केली आणि वर्षभरामध्ये जे जे उत्सव केले पाहिजेत ते उत्सव आणि त्याची प्रथा कशा पद्धतीने असेल हे त्यांनी नियम घालून दिलेले होते. आणि महाराज हे नियमाला फार काटेकोर होते. त्यांना नियम भंग केलेलं चालत नव्हतं, कारण त्यांची अशी ठाम श्रद्धा होती की नियमाच्या नेढ्यातून ऐरावतसुद्धा जाऊ शकेल, परंतु अनियमित गुहेमध्ये केससुद्धा अडून राहतो. नेढं म्हणजे सुईचं नेढं किती लहान असतं, याच्यामधून जर त्याची प्रोसेस फॉलो केली तर बरोबर ऐरावत म्हणजे मोठा हत्तीसुद्धा तिथून जाऊ शकेल, परंतु गुहा जर अशी वेडीवाकडी असेल तर त्याच्यामध्ये केससुद्धा अडून राहतो. त्यामुळे नियमांना फार महत्त्व आहे. नियम जो पाळतो तो खऱ्या अर्थानं जिंकतो असं महाराजांचं म्हणणं होतं. असाच एक नियम महाराजांनी घालून दिलेला होता, तो म्हणजे कराडच्या कोयना कृष्णा या दोन नद्या आहेत, त्या दोन नद्यांचा संगम, त्याला प्रीती संगम असं म्हणतात, तो कराड क्षेत्री झालेला आहे. आणि त्या प्रीती संगमाचा जल जे आहे ते श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी आणि शेवटच्या सोमवारी म्हणजे सरत्या सोमवारी वसंतगडला आणून ते जल पादुकांना घालायचं आणि त्याचा अभिषेक करायचा, अशा पद्धतीनं त्यांनी एक नियम घालून दिलेला होता. सन 1983 साली पहिल्या सोमवारी महाराजांनी त्यांच्या शिष्याला एका सांगितलं की तू कराडला लवकर जा आणि कोयना कृष्णा संगमाचं जल घेऊन ये. तर तो शिष्य गेला आणि त्याला लगेच यायला काही जमलं नाही. तो काहीतरी त्याचा आठवड्याचा बाजार होता तो करत बसला आणि येताना त्याला काही एवढा लवकर येऊ शकला नाही. महाराज इकडे वाट बघत होते की अजून कसं काही जल घेऊन आलेलं नाही. आणि बरोबर आरतीच्या आधी म्हणजे 11:45च्या दरम्यान एक स्वारी नागरूपामध्ये त्या ठिकाणी आली. साधारणतः लांबी त्याची 8 ते 10 फूट एवढी मोठी असावी आणि फारच मोठं असं रूप होतं आणि त्याच्या फण्यावरती असा 10चा आकडा होता. मध्यंतरी सोनेरी पद्धतीचे असे ठिपके ठिपके होते आणि अतिशय लखलखीत असं त्याचं रूप होतं आणि भयावह रूप होतं. आणि ती स्वारी जी आहे ती आत्ता श्रीधर स्वामींचा जो काय आसन आहे ते आसनावरती अशी वेटोळे घालून बसलेली होती आणि बसली ती एवढी भयानक दिसत होतं ते की लोक घाबरायला लागले. आणि हा काय प्रकार घडला म्हणून त्या गावातली सगळी लोक त्या ठिकाणी बघायला आली, आजूबाजूची लोक येत होती. महाराजांना कळालं की अजून जल आलेलं नाही कृष्ण कोयनेचं. पण त्यांनी काय केलं की दुसऱ्या एका शिष्याला सांगितलं की अजून थोडा वेळ वाट बघूया आणि तर तू जा लगेच आणि कृष्णा कोयन्याच्या प्रीतिसंगमाचं जल घेऊन ये अभिषेकासाठी. मग तो शिष्य जो आहे तो सायकल घेतली त्यांनी आणि सायकलवरून तो कराडला गेला आणि कराडवरून ते कृष्णा कोयनेचं जल घेऊन साधारणतः 5:45च्या सुमारास त्या ठिकाणी आला. आणि 5:45ला ज्यावेळी ते जल आसनावरती प्रोक्षण केलं त्यावेळी ती स्वारी निघून गेली होती. ती स्वारी एवढी मोठी होती की ते 500चे 2-2 बल्ब लावलेले होते, परंतु जागची हालत नव्हती, एवढी मोठी स्वारी होती. आणि त्यामुळं महाराजांनी सांगितले की यापुढे कधीही हा नियम चुकता कामा नये. त्यामुळं त्या वर्षापासून जे जे आपले शिष्यमंडळी आहेत ते आपापल्या क्षेत्रीचं तीर्थ जल जे आहे नद्यांचं ते घेऊन त्या ठिकाणी यायचं, सगळं तीर्थ जल जे आहे ते एकत्र करायचं आणि त्या जलाने समाधी, आता समाधी आहे महाराजांची, त्यावेळी पादुका फक्त होत्या, तर पादुकांची पूजा, मूर्तीची पूजा, दत्तमूर्तींची पूजा आणि समाधीची पूजा या ठिकाणी अभिषेक केले जातात आणि असे वर्षानुवर्ष चाललेलं आहे. आता येत्या सोमवारी म्हणजे श्रावणातला पहिला सोमवार आणि पहिला दिवसच येतोय तो 5 ऑगस्ट या रोजी पहिला सोमवार येतोय. तर याही दिवशी त्या ठिकाणी वसंतगडला सर्व क्षेत्रीचं जल घेऊन येणार आहेत सगळे शिष्यमंडळी आणि त्या ठिकाणी हा अभिषेक संपन्न होणार आहे. हा एक वेगळा पद्धतीचा महाराजांनी घालून दिलेला नियम होता, कारण याचा पुण्यार्थ फार मोठा आहे. प्रत्यक्ष दैवत त्या ठिकाणी ही पूजा स्वीकारत असतं आणि महाराजांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात लोकांना त्या त्या पद्धतीने त्या घडत आलेल्या आहेत. आणि महाराज हे स्वतः शिव होते, ते गोकर्णाधीश आहेत आणि ही पूजा अभिषेक हे ते मान्य करून घेत असतात. त्यामुळं माझं आवाहन सर्व शिष्य भक्तांना आहे, ज्यांना कदाचित यापूर्वी मी कधी हे सांगितलं नसेल त्यांच्या पर्यंत देव माझा या चॅनलवरून ही माहिती पोहोचेलच आणि त्यांनी त्यांनी आपापल्या क्षेत्रीचं नद्यांचं जल जे आहे ते घेऊन वसंतगड क्षेत्री यावं आणि त्या ठिकाणी पादुकांची पूजा, सद्गुरूंच्या समाधीचे अभिषेक, दत्तगुरूंना अभिषेक, हे सगळे अभिषेक संपन्न करूयात आणि सर्वांना महाराजांचा कृपाआशीर्वाद लाभो आणि सद्गुरूंची सेवा सगळ्यांच्या हातून घडो अशी या देव माझा चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो आणि सर्वांना कृपाआशीर्वाद. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.